आंतरराष्ट्रीय गैरव्यवहारात वापरात येणाऱ्या बीट कॉइन्स या व्हर्च्युअल करन्सीची मोठ्या प्रमाणावरती खरेदी विक्री केल्याचा प्रकार आता पुढे आलाय. या प्रकरणी 5 जणांना अटक केली गेली आहे. गैरव्यवहारासाठी वापरल्या जाणाऱ्या बीट कॉइन या चलनाला भारतीय कायदेशीर मान्यता नाही आहे. मात्र आरोपी लोकांना मोठ्या परताव्याचा आमिष दाखवून 5 स्टार हॉटेलमध्ये सेमिनार आयोजित करायचे आणि त्या ठिकाणी लोकांना बीट कॉइन खरेदीसाठी प्रवृत्त केलं जायचं. मैत्रेयमध्ये गुंतवणुकीचा आमिष दाखवून वर्धा जिल्ह्यात एकूण 8300 लोकांची फसवणूक केली गेली आहे. या सर्व तक्रारींची नोंद करण्यात आली असून कंपनीच्या संचालकांवर MPID अंतर्गत गुन्हा नोंदवण्याचा प्रस्तावही पाठवण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखेला क्विंटलभर वजनाची अनेक कागदपत्र देखील आढळून आली आहेत. लवकरच मैत्रेय कंपनीच्या वर्ध्यात असलेल्या मालमत्ता देखील जप्त करण्यात येणार आहेत. पंढरपुरातल्या विठ्ठलाच्या गाभाऱ्यात भक्ताला मारहाण करणाऱ्या पुजाऱ्यावरती आता निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. अशोक भंडगे असं या पुजाऱ्याचं नाव असून 3 दिवसांपूर्वी विठ्ठलाच्या मूर्तीला हार घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका भक्ताला त्याने मारहाण केल्याचा आरोप होता. ABP माझानं या मारहाणीला वाचा फोडल्यानंतर मंदिर समितीनं त्यावरती शिस्तभंगाच्या कारवाईचं आश्वासन दिलंय. पुढचे आदेश येईपर्यंत अशोक भंडगे निलंबित असतील असे आदेश जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांनी दिले. अलीकडच्या अनेक निवडणुकांनंतर वादात सापडलेलं EVM hack करून दाखवाच असं आव्हान मुख्य निवडणूक आयुक्त डॉक्टर नसीम जैदी यांनी राजकीय पक्षांना केलंय. तसंच यापुढच्या सर्व निवडणुका EVM आणि VVPAT मशीनच होतील असं स्पष्टीकरण देखील त्यांनी दिलेलं आहे. EVM hack करून दाखवायचं निवडणूक आयोगानं दिलेलं आव्हान 3 जूनपासून राजकीय पक्षांना स्वीकारता येईल. त्यासाठी 26 मे पर्यंत राज्य किंवा देशपातळीवरच्या राजकीय पक्षांना त्याची नोंदणी करावी लागेल. दिल्लीतील विकासनगरमध्ये नथुराम गोडसेच्या जयंतीनिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी बिग बॉसच्या 10व्या पर्वात सहभागी झालेले स्वामी ओम बाबा यांना निमंत्रण होतं. या कार्यक्रमाला स्वामी ओम बाबा यांना बोलावण्यात आल्यानं जमलेले गोडसे भक्त हे भडकले. वादग्रस्त व्यक्तीला गोडसेच्या जयंतीला का बोलावलं असा सवाल करत उपस्थितांनी स्वामी ओम बाबाला जबर मारहाण केली आहे. यावेळी स्वामी ओम बाबाच्या गाडीचीही तोडफोड करण्यात आली. या हल्ल्यात गाडीचा चालकही जखमी झालाय. अनेक वर्षांपासून सातत्यानं बलात्कार करणाऱ्या नराधम साधूचं एका 23 वर्षीय तरुणीनं गुप्तांगच कापलंय. केरळमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या नराधम साधूला पीडित तरुणीच्या आईचीही साथ होती. हा साधू आपण 12वीत असल्यापासून बलात्कार करत होता असा आरोप पीडित तरुणीनं केलाय. हा साधू शुक्रवारी रात्री देखील बलात्काराचा प्रयत्न करत होता. त्यावेळी वैतागलेल्या तरुणीनं थेट चाकू घेऊन त्याचं गुप्तांगच कापलं. गंगे सानंद असं या साधूचं नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढचा तपास सुरू आहे.